अध्याय 9, ओवी क्रमांक 343. ओवी आहे, हा योगक्षेमो आघवा, तयांचा मजची पडिला पांडवा, जयांच्या सर्व भावा आश्रयो मी. जो जीवे भावे करून भगवंताचाच आश्रय करतो अशा अनन्य भक्ताचा सर्व योगक्षेम मलाच म्हणजे भगवंताला चालवावा लागतो. त्याच्या सर्व प्रकारच्या अडचणी भगवंत दूर करतो. यासंबंधी नरसिंह मेहतांची गोष्ट फारच बोलकी आणि आपल्या मनाला अगदी भावणारी अशीच आहे. गोष्ट अशी आहे, नरसिंह मेहता हे जुनागडचे लहानपणापासून श्रीकृष्णाचे परमभक्त होते. ते नेहमीच कृष्णलीलांचे गायन करीत, कृष्णाचे गुणवर्णन करत भजन गात असत. या सर्वांमुळेच नरसिंह मेहताचे घरात अजिबातच लक्ष नसते. ते फारसे उद्योगधंदाही करत नव्हते. एकीकडे वय वाढत होते आणि त्यांच्या वागण्यात काही सुधारणा होत नव्हती. या मुलाचे आपल्या माघारी कसे होईल याची चिंता त्यांच्या मोठ्या भावाला लागली होती. मग त्याला असे वाटले की एकदा याचे लग्न केले तर हा संसारात रमेल आणि मग संसारासाठी आपल्या बायको मुलांसाठी काहीतरी कामधंदा करेल, चार पैसेसुद्धा मिळवेल. आणि मग काय, त्यांचे लग्न लावून दिले. यथावकाश त्यांना 2 मुलेसुद्धा झाली, पण त्यांचे भजन कीर्तन मात्र कमी झालेच नाही. अहो, मुलगी लग्नाला आली म्हणजे त्याकडे खूप लवकर लग्न करत असत ना. त्यांच्या मुलीचे लग्न अगदी लहान वयात झाले. तिला जेव्हा ऋतुदर्शन झाले तेव्हा तिच्या सासरी रीतीप्रमाणे मोठा समारंभ आयोजित करण्यात आला होता. त्यासाठी नरसिंह मेहता व त्यांच्या पत्नीला सुद्धा आमंत्रण धाडण्यात आले. या कन्येचे सासर फार तालेवार, अगदी श्रीमंताचे म्हणजे सावकाराचे होते. मुलीचे सासरी समारंभाला उपस्थित राहण्यासाठी नरसिंह मेहता आपल्या पत्नीला घेऊन तिथे गेले. मात्र जाताना त्यांचे हातात फक्त भजनाची वीणा आणि टाळच होते. तिच्या सासरी पोचले आणि तिथे पाहून त्या श्रीमंत घरात समारंभासाठी जमलेली अनेक मंडळी त्यांना हसायलाच लागली. ते त्यांची टिंगलही करायला लागले. पण नरसिंह मेहतांनी त्या सर्वाकडे दुर्लक्ष केले. कारण काय झाले होते की तिथे देण्यासाठी आहेराच्या वस्तू यांनी नेल्या नव्हत्या, हे तिथे रिकाम्या हाताने गेले होते.
आणि मग याच गोष्टीवरून तिथले लोक त्यांच्याबद्दल काही बाही बोलू लागले. अहो यांना रीत कशी ती नाही, अहो रीत कशी पाळणार, यांच्याकडे काही हवं ना, हे दरिद्री लोक, आणि बघा मुलगी तर एवढी मोठ्या श्रीमंत घरात दिली आहे. पण अर्थातच नरसिंह मेहतांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केले आणि आपल्या व्याह्यांना अगदी शांतपणे हात जोडून विनंती केली की अहो येथे जमलेल्या लोकांना आमच्याकडून आहेर म्हणून काहीतरी द्यायला हवे, ही रीत तर मला माहिती आहे, पण काय आहे, कुणाला काय हवे हे मला कसे कळणार, म्हणून आपण एक काम करा, इथल्या जमलेल्या सर्वच लोकांना नेमके काय हवे आहे त्याची एक यादी करून तुम्ही माझ्याकडे द्या, म्हणजे मग काय होईल, त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांना हवी असलेली वस्तू आम्ही आहेर म्हणून देऊ शकू. आणि आता हे ऐकल्यावर मात्र या सर्व मंडळींना तर फारच गंमत वाटली. ते म्हणाले, काय गंमत आहे ह्या माणसाची, आणि धाडस तरी पहा, आलेत अगदी रिकाम्या हाताने आणि आम्हाला हवी असलेली वस्तू देण्याची भाषा करतात, आता काय म्हणावे काय या माणसाला, असे म्हणून ते एकमेकांना अगदी टाळ्या देऊन एकमेकाकडे बघून हसू लागले. पण त्यातील एका माणसाने थोडीशी यांची जिरवावीच म्हणून आपण यादी करून देऊच असे मनात आणून तो उठला आणि त्यांनी खरोखरच कागद व लेखणी घेतली आणि यादी करायलाही सुरुवात केली. प्रत्येकाने मोठ्या गमतीने आपल्याला काय हवे ते सांगितले. अहो कोणी शेला मागितला तर कोणी पैठणी, कोणी पागोटं तर कोणी धोतर, कोणी कद, अशा विविध वस्त्रांची मागणी केली. तर कोणी तर कमाल म्हणजे सोन्या मोत्यांच्या हिऱ्यांच्या दागिन्याची मागणी केली आणि म्हणाले काय की अहो आता मागायचंच आहे तर कमी कशाला, तसेही ह्यातील आपल्या कोणाला काही मिळणारच नाही आहे, पण चांगल्या किमती गोष्टी मागू, कारण म्हणतात ना की वचने किम दरिद्रता, आणि म्हणून लोकांनी मनमानी आपल्याला जे हवं ते सांगत गेले आणि त्याही माणसानेही यादी केली. झाले, सर्वांची मागणी पूर्ण झाली आणि सर्वांनी आपल्या मागणी नोंदवलीही. शेवटी नरसिंह मेहता ती यादी करणाऱ्याला म्हणाले, अहो आता तुम्ही तुम्हाला काय हवे ते सुद्धा लिहा. तो माणूस हसला आणि म्हणाला, अहो मला नक्की माहिती आहे की तुम्ही मला काय देणार, दगड. आणि त्यांनी खरोखरच त्या यादीत आपले नाव लिहून त्याच्या पुढे दगड असे लिहिले. नरसिंह मेहतांनी यादी घेतली आणि भगवान श्रीकृष्णाचे स्मरण केले. ते म्हणाले, द्वारकाधीशा, आता तूच माझी लाज राखणार आहेस, माझा पाठीराखा आहेस, ही यादी घे बाबा आणि बघ काय करायचं ते, तुला काय जमते ते तू कर, तुझ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. असे म्हणून त्यांनी हात जोडले, डोळे मिटले आणि भजन सुरू केले.
थोडा वेळ असाच चेष्टामस्करीत गेला आणि गंमत काय झाली, वाड्याच्या दाराशी एकदम गडबड झाली. दारात विविध साहित्याने भरलेल्या अनेक गाड्या येऊन उभ्या राहिल्या. गाडीतून एक व्यक्ती खाली उतरली आणि म्हणाली की मी यांचा कारभारी आहे, या यादीप्रमाणे सगळं सामान घेऊन आलो आहे. आणि त्यांनी एक एक साहित्य गाडीतून उतरवले आणि अगदी यादीत लिहिल्याप्रमाणे प्रत्येकाला त्या त्या वस्तूचे वाटपही केले. आता मात्र आश्चर्य करण्याची ह्या लोकांवर वेळ आली. ते एकमेकांकडे पाहू लागले. सर्व साहित्याचे वाटप झाले आणि शेवटी त्या व्यक्तीने एक दगड गाडीतून बाहेर आणला आणि ज्याने मला दगड हवा असे लिहिले होते त्याचे डोक्यावर तो शांतपणे ठेवला. नरसी मेहतांना नमस्कार केला आणि तो निघाला. मात्र जाताना त्याने स्वतःचे गळ्यातील तुळशीपत्राची माला नरसी मेहतांचे गळ्यात घातली आणि त्यांचे आपल्याबद्दलचे अगाध प्रेम व्यक्त केले. नरसी मेहता धन्य धन्य झाले. अशा रीतीने भगवंताने आपल्या भक्ताची लाज राखली, त्यांची काळजी घेतली.